हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? तर भावा बहिणीनं, आपण काल काय व्हिडिओ काढला नाही. काल लय जाम झालती मी, झोपली होती काल इरबळ. आणि अजून पण आवीनं मला जेवा सकाळ उठावलं नाही की उठ जेवा हे आहे. कुठं गेला गाडी घेऊन? ते मावळणीला घेऊन कुठं गेलता? काय काम होतं त्यांचं, पैसे होतं कुणाकडं तरी, ते आणाय गेलता आवेनं त्याचे मावळण. तर हो का आताशी आला या आणि मला म्हणला, उठ की आता, पाक दिवस गेला. तर म्हणलं, अरे मी सगळं काम करून झोपली होती तुझी वाट बघत. <coughs> तर भावा बहिणीनं, <coughs> मैदाळे भूक लागली मला. भाकरी भाकरी करून तशा ठेवल्या होत्या आणि रातचं कालवण होतं म्हणून मी कालवणच केलं नाही. मग मी आपल्या कामात आपली पाण्याची भांडी ही सगळी घासली, तेव्हा का ते सगळी घासून पालती घालून ठेवली. आपल्या हळूहळू हळूहळू घासली भांडी सगळी. लय दिवस लय लय दिवसाचं पाणी म्हणलं राहतंय भांड्यातनी, मग ती पाणी सगळं ओतून दिलं मी. धुणं धुतलं, परत सगळे पाण्यावले ह्याच्यावले भांडे घासली, सगळं टिपा बिपा हांडं बिंडं सगळं घासून आता पालतं घालून ठेवलंय. म्हणलं उद्याचं पाणी सुटलं तर भरायचं. तर आवेला म्हणलं, मला सकाळचं जमत नाही, मला भरू लागाय, उठ रे बाबा पाणी. तर ते म्हणतो की आम्ही दमून जातोय कामाने आणि तुला तेवढं पाणी बी भरवाना होय. तर अरे म्हणलं, मला भांडी झेपत नाहीत बापू, पडली. तर भावा बहिणीनं, ह्या का ती पातेलं जे मी उचलायला लागली तर मी पडली, तर सारे चिखलाने भरली. जशी चक्कर आली, गारगारात फिरली, अशी पडली. तर हो का माझ्या पाटणीचं आणि ह्याचं सगळं साल गेली. तर त्या पिंकीला म्हणलं, बघ माझ्या पाटणीचं रक्तही निघतंय का? तर ती म्हणली, अहो सगळीच पाटण सोलाटलंय तुमची आत्या. तर हो का आता ती एक दुखापत झाली आणि पाटण मांदाळे सुजले. आणि भावा बहिणीनं, तुम्हाला दाखवलं असतं पण दाखवू कशी, नाही दाखवत आता तुम्हाला. तेव्हा का ही ही भावतं ही सगळं माझं सुजल्यात, म्हणजे धपक्यानं पडलीच अशी. तर भावा बहिणीनं, मस्त प्रयत्न करते मी की आपण कना कना काम करावं ही, पण माझा इलाज खुटतोय व हातापायात अवसान गेल्यागत होतं या. तर काय काय भाऊ बहीण आपली चांगले आशीर्वाद देतात मला, चांगलं ही करतात. आणि काय काय भाऊ बहीण बघा माझ्या तर ह्याच्यावर टाकते ते, म्हणतात काय कमी जास्त झालं तर योगिता लवकर जातो, काय कमी जास्त झालं तर. बघा की हो भावा बहिणीनं, आता मला कमी जास्त काय झालं तर त्यांना काय व भेटल? हं? आणि माझ्यापाशी काय आहे त्यांना भेटायसारखं? तेव्हा का मला असं बी बोलत्यात व काय बी बोलत्यात ती, काय बी शापसरप देत्यात मला.
माझ्या जीवाला मी म्हणती बरं वाटावं मला, मी चांगली व्हावी. आणि काय काय भाऊ बहीण मला आशीर्वाद देतात व वाईट. हां, कशाला व द्यायचा, माझ्यापाशी काय आहे त्यांना भेटायला. हां, योगिता लवकर जा तेव्हा का ती. आता मी काय, मला जर काय कमी जास्त झालं हे झालं तर मी काय तुम्हाला यूट्यूबवर दिसीन का व? चांगलं बोलावा भावा बहिणीनं, चांगला आशीर्वाद द्यावा, हे करावा. मी माझ्या अपनाला लागले भावा बहिणीनं, तुम्हाला चांगली दिसत असेल, मी चांगली बोलते ही, पण माझ्या शरीराला काय आयब लागलाय ते माझ्या मला तो माहिती. मला हिथनं हिथवर चालवाना, असं जडकाम हे करायला लागलं की मला कसंच होतंय, गारगार फिरावतंय आणि अंगातनं सगळं अवसान गेल्यागत होतंय. भावा बहिणीनं, नका माझी मस्करी करू. अहो माझ्या ठिकाणी तुम्हाला जर तसलं असतं ना तर तुम्ही सुद्धा तिगून गेला असता भावा बहिणीनं, तुम्हाला सुद्धा नको नको जीव वाटला असता. अहो लय प्रयत्न मी करते, असला जीव कशाला मग पाहिजे लोकाच्या जीवाला? लोकाच्या जीवावर जीव नसून आहे भावा बहिणीनं, लय त्रास होतोय माझ्या जीवाला, लय त्रास करून घेते मी. काय तुम्हाला सांगायचंय, लय मी आधार करते, आसरा करते की कोणीतरी मला न्यावावं चांगल्या ह्याच्यात, चांगलं बघावं, चांगल्या कुठल्या तरी मिशनीत घालावं, कुठं काय चेक बिक झालंय, काय लीक झालंय का काय झालंय ते बघावं, हे जावं. पण कोण नेतंय भावा बहिणीनं? ज्याचे त्याला दुखणं, ज्याचे त्याला बाहेरनं, प्रत्येकाला दुखणंच आहे. कोणाला सांगावं आपलं, कोणाला बोलावं आणि कोणाला काय करावं? ज्या ज्या ती परपंचाला, ज्या ज्या ती हे, आणि आपलं कोण बघायचं भावा बहिणीनं? तर त्यातून बी बघते ते आपल्याला, पण काय आपल्याला फरकच पडाना म्हणल्यावर आपल्या नशिबाला आपण भांडायचं कशाला, कुणाला भांडायचं या? आ म्हणतात आम्ही होता होईल एवढं तुला प्रयत्न करतोय, हे करतोय, मग आता तुला फरक पडाना त्याला आम्ही काय करायचं? तर आता बाया मी काय म्हणलं की आता कुठल्या बी डॉक्टरकडं दवाखान्यात ह्याच्यात मी गेले ना तर मला आवी काल चल म्हणत होता दवाखान्यातनं कामाला आल्यावर. तर बाबा म्हणलं मला गोळ्या द्यायना तर काहीच व्हायना, तर नुसतीच रक्त काढून घेते ती. काय अंगात हाय तेवढं सारखं रक्तच देत बसू का? सारखं नुसतं रक्तच घेऊन घेते ती बळा बळा. आणि काय आहे, कशामुळं होतंय कशामुळं नाही ती कोणच सांगा नाही काय. मग आता काय म्हणलं बाबा मला जर दवाखान्यात तुम्ही कुठं जर नेले ना तर मग फक्त विचारायचं की आजार काय आहे तेवढा सांगा आणि त्याच्यावर इलाज जर होत असला तर बघा, नाही तर बाबा माझी मी अशीच खिपदीन, अशीच रडीन पडीन, मरेपर्यंत अशीच खिदबीन. मला काय दवाखाना नको न काय नको. किंवा काय इतका जीव आपला त्यागलाय भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचंय. माझं पाटकान दाखवलं असतं व तुम्हाला किती सोलली मी ती काल पडली ती.
आणि मग त्या रागाच्या जिटीतच मी येऊन झोपली न कशाचं काय लय वैताग होतोय माझ्या डोक्याला, नको वाटायला लागलंय. अहो असलं कसलं दुखणं भावा बहिणीनं, कसलं दुखणं म्हणावं हे. गुपित दुखणं झालंय व मला, गुपित दुखणं. उघड दुखणं असल्यावर काय जखम झाली काय झाली तर माणूस त्याला औषध पाणी लावून नीट करतंय व भावा बहिणींनो. पण माझं दुखणं मानत आणि डोक्यात हाय व. काय आता हे डोकं फोडू का म्हणजे त्यात कळल नेमकं काय हाय आणि काय नाही. ही अर्धा भाग माझा सगळा दुखतोय भावा बहिणीनं, ही अर्धा भाग आणि ही अशीच मान दुखती आहे. आणि काय झालंय आणि काय नाही कळाना मला, सुसाना समजाना सुद्धा काय करून काय नाही ते. हा तसंच आपलं त्या आवीला डबं करून देते मी, तसंच सगळं घरचं काम करते, हे करते, लुलपत कुलपत चक्रत चुकरत काय करायचं मग, कसं तरी करावंच लागतंय की भावा बहिणीनं, नाही तर तसंच पडतंय. आ हळू नीट जड पडो हलकं पडो आपल्या आपल्याला करावं लागतंय भावा बहिणीनं. आ वैताग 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 झाला डोक्याला माझ्या, या दुखण्यानं वैताग केला. नको नको वाटायला लागलंय जीवाला माझ्या, कुठं जावं कुठं नाही झालं या. रात्री तर म्या काय म्हणलं, मला कुठं तरी नेऊन ठेव, नको वाटाय जीव माझा. तर ते म्हणलं आता तुला कुठल्या दवाखान्यात नेऊ मी? हा तर म्हणलं दवाखान्याचं तर नावच घेऊ नको बाबा, म्या नाव सोडून दिलंय. आपल्या अशाच गोळ्या खाईन हे करेन मेडिकलमधल्या, हे असं दुखायला लागलं खुपायला लागलं. अहो, नुसत्या मेडिकलमधल्या गोळ्या हे आणून खाती करते, तेवढ्या पुरता फरक पडतो या. सगळं शिर्यार हे दुखायचं राहतंय की दुसऱ्या दिवशी लगेच चालू होतं या. आणि चक्कर काय मात्र बाया माझी राहना, दुनियादारी केली, कुठं कुठं गेली, लय मोठ्या मोठ्या दवाखान्यात गेली, लय ही केलं, पण चक्कर काय माझी राहना. कुठल्याही डॉक्टरला गावलं नाही बाया माझ्या मानातलं दुखणं. मग काय शिरा बिरा तुटल्या का काय झालं काय त्याला पिली का आलाय कोणा ठेवा या शिरांना. हा मरणाचं काम पहिलं केलंय, लय डोक्या वजी वाहिल्या ती केल्यात, त्याच्यामुळं तर मला त्रास होत नसल. मी माझ्या मनालाच म्हणते त्याच्यामुळं तर मला असं होत नसल. तर भावा बहिणीनं काय तुम्हाला सांगायचंय, असं ज्यादा वेळ बसलं हे केलं तरी दरा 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 मुंग्या येत्यात पायाला, गच्चा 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 पाय सुचत्यात लगेच, बोपाचे बोप होत्यात बाय. मग कशामुळं होतंय आणि कशामुळं नाही काय कळाना मला तर, आणि काय बी समजाना. मी जर चांगली असती मला असं नसतं होत, असला आजार नसता लागला हे केला तर भावा बहिणीनं मी चांगलं इडीव काढलं असतं, हसून खेळून राहिले असती, मस्त मस्त इडीव काढलं असतं, हे केलं असतं. आता हे आपलं रोजचंच आहे, ही दुख ती दुख, ही होतंय ती होतंय.
दुखतंय ही दुखतंय ती दुखतंय हीच आहे आपल्या मागं, दुसरं काहीच नाही. काय करावं आणि काय नाही, आनंदात राहावं हे करावं. मला म्हणतात आनंदात राहायचं की आनंदात ही त्यातून बी आनंदात राहायचं, आनंद घ्यायचा. आता कशाचा घेऊ, माझ्या मागं यापनाच आहे सारखं सारखं ते ठणूकच आहे हा. सारखं दुखतंय, सारखं फटफट फटफट फट डोकं करतंय, ही करतंय सारखं. मग आता त्याच्यावरच लक्ष लागतंय, आनंद घ्यायला जमानाच मला. आणि कुठं आनंद घेऊन काय करू? म्हणलं मस्त तुम्ही बोलताय सगळं हे करताय, बरोबर आहे सगळ्याचं हे आहे, पण हे माझ्या जे जीवाला आरण लागली, ही आरण काय बंद व्हायना, तर मी कसं राहावं आनंदात, कशी राहावं ही? तरी भावा बहिणीनं आपल्या मनाला झुरायचं, मनाला गप बसायचं की आपण चांगला असतो तर कशाला कोण बोलणं घेतलं असतं, कशाला आपल्याला कोणी सांगितलं असतं, आणि कशाला आपण तरी कोणाला सांगितलं असतं की आपल्याला ही होतंय ती होतंय. आपण तरी सांगत बसलो असतो का आपण चांगला असतो तर? आता जे होतंय ते होतंय आपल्याला, जे व्हायचं ते होतंय, ज्याचा त्रास आहे ते होतोय. आता कुठवर त्रास तरी सोसू, हा सोसू वाटाना त्रास, असं वाटतंय मला धडका घ्यावा धडका आणि काहीतरी करावं, नको वाटायला लागलंय मला तर आता. सोसाना भावा बहिणीनं, बिलकुल सोसाना. रडती पडती गप बसती, पुन्हा देखता नाही रडायचं, आपलं एकटंच रडायचं गप बसायचं. आणि चार माणसं अशी बी आहेत तशी बी आहेत, सारखी दुखती ही, सारखंच हिला काय बी होतंय. म्हणून भावा बहिणीनं कुणाला नाही सांगायचं आणि कुणाला नाही बोलायचं. आपले आरण आपल्याला फक्त भावा बहिणीनं तुम्हाला सांगायचं व्हिडिओमध्ये आणि आपलं गप पडायचं. काय दुखाय खुपाय लागलं तरी आपलं गप बसायचं, नाही कोणाला काय सांगायचं.